बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
कृषी उत्पन्न बाजार समिती शहापूरची वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. दिनांक सव्वीस नऊ दोन हजार चोवीस रोजी शहापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची वार्षिक सर्वसाधारण सभा वैश्यवाणी समाज हॉलमध्ये संपन्न झाली. या सभेच्या अध्यक्षस्थानी सभापती नंदलाल ढोले तसेच सभेची प्रस्तावना उपसभापती शरद वेखंडे यांनी केली. या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये शहापूर तालुक्यातील शेतकरी, ग्रामपंचायत प्रतिनिधी, व्यापारी आणि हमाल तोलाईमधील प्रगतशील शेतकरी व शेतीसाठी प्रोत्साहन करणाऱ्या सत्तर लोकांचा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने कृषीरत्न पुरस्कार देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत कृषी उत्पन्न बाजार समितीची वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. सभा यशस्वी होण्यासाठी सर्व संचालक मंडळाने, व्यवस्थापकांनी उत्तम प्रकारे नियोजन केले होते. शहापूरमध्ये इतक्या मोठ्या उपस्थितीमध्ये वार्षिक सर्वसाधारण सभा इतिहासामध्ये पहिल्यांदाच पार पडली.